नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती कोल्हापूर, आवक आली 2394 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, आवक आलेली 960 क्विंटलची, किमान दर भेटले 222 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 210 क्विंटलची, किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक आलेली 2519 क्विंटलची, किमान दर भेटले 350 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 975 रुपये. पुढची बाजार समिती चंद्रपूर गजवड, आवक आलेली 680 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 2000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 4224 क्विंटलची, किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती खेड चाकण, आवक आलेली 600 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 1713 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 2100 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. पुढची बाजार समिती कराड जात आहे हलवा, आवक आलेली 60 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सोलापूर जात आहे लाल, आवक आलेली 13662 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2300 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. त्यानंतरची बाजार समिती धुळे जात आहे लाल, आवक आलेली 193 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली 1500 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1875 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे लाल, आवक आलेली 4 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1933 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट जात आहे लोकल, आवक आलेली 360 क्विंटलची, किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 2600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1600 रुपये. त्यानंतरची बाजार समिती सांगली जात आहे लोकल, आवक आलेली 2733 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 1250 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.